पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना उद्धव ठाकरे यांच्या अडचणीत वाढ करणारी बातमी समोर आली आहे. भीमा कोरेगाव येथील दंगलीच्या चौकशीसाठी स्थापन करण्यात आलेल्या आयोगासमोर हजर न राहिल्यामुळे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आयोगाने वारंवार नोटीस पाठवूनही उद्धव ठाकरे किंवा त्यांचे प्रतिनिधी हजर न झाल्याने प्रकाश आंबेडकर यांच्या वकिलांनी थेट त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जाहीर करण्याची मागणी केली आहे. त्यांनी याबाबतचा अर्जही आयोगाकडे दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी भीमा कोरेगाव दंगलीबाबत उद्धव ठाकरे यांना एक पत्र लिहिलं होतं. चौकशी दरम्यान हे पत्र शरद पवार यांच्याकडे उपलब्ध नसल्याचं समोर आलं. यामुळे हे पत्र आयोगासमोर सादर करावे अशी नोटीस भीमा कोरेगाव आयोगाने माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना बजावली होती. हे पत्र आयोगाच्या तपासामध्ये महत्त्वाचा दुवा ठरू शकतो असं मानलं जात आहे. आयोगाने कायदेशीर नोटीस बजावूनही उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या वतीने कोणतेही प्रतिनिधी आयोगासमोर हजर राहिले नाही. आयोगाच्या नोटीसला या पद्धतीने बगल दिल्यामुळे प्रकाश आंबेडकर यांच्या वकिलांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. आयोगाच्या कारवाईला सहकार्य न केल्यामुळे आणि वारंवार नोटीस देऊनही हजर न राहिल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या विरोधात तातडीने अटक वॉरंट जाहीर करण्यात यावी अशी मागणी करणारा अर्ज त्यांच्या वकिलांनी भीमा कोरेगाव आयोगाकडे सादर केला. या महत्त्वाच्या अर्जावर भीमा कोरेगाव चौकशी आयोगाने अद्याप कोणतेही अंतिम निर्णय दिला नाही, पण प्रकाश आंबेडकरांच्या वकिलांनी अशा प्रकारे अर्ज केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. हा अर्ज आयोगाने मान्य केला तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अडचणीत मोठी वाढ होण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.